श्री शिवलीलामृत अध्याय बारावा. विदुर बहुलाख्यान भस्मासुराचा वध. श्री गणेशाय नमः. ब्राह्मणादी चारी वर्णातील सर्व अबाल स्त्री पुरुषांनी भगवान शंकरांचे मनोभावे कीर्तन करावे. ज्याला शिवस्मरण आवडत नाही तो प्रेतासमान अपवित्र समजावा. अशा मनुष्याला जन्म देणारी स्त्री निपुत्रिक होय. जो शिवकीर्तन करीत नाही तो समुद्रात बुडो, अग्नीत जळो, नाहीतर त्याला विषारी सर्प डसो. म्हणून शिवस्मरण कधीही सोडू नये. खूप दिवस नाहीसा झालेल्या पुत्राची शुभवार्ता समजताच माता जशी त्याच्याकडे धावत जाते त्याप्रमाणे मोठ्या प्रेमाने शिवकीर्तन ऐकण्यासाठी धावत जावे. जेथे शिवकथा चालू असेल तेथे अगत्यपूर्वक जावे. आपल्या सर्व चिंता, काळजा, झोप इत्यादींचा त्याग करून स्वस्थ मनाने शिवकथा ऐकावी. शिवकथा सांगणाऱ्या वक्त्याला सद्गुरू किंवा साक्षात शंकर मानून त्याची आदराने पूजा करावी. शिवकथा सांगणाऱ्या कथेकऱ्याला श्रेष्ठ मानावे. नको त्या शंका कुशंका विचारून त्याला पीडा देऊ नये. आपल्याला काही कळत नसेल तर आदरपूर्वक विचारावे, पण विनाकारण त्रास दिला तर पिशाच योनीत जन्म घ्यावा लागतो. शिवकथा सांगणाऱ्याला नमस्कार करावा, परंतु अशा वेळी इतर कुणालाही नमस्कार करू नये. शिवकथा श्रवण मध्येच सोडून उठून जाणारा अल्पायुषी होतो. त्याला संसारात अनेक संकटे भोगावी लागतात. कथा श्रवण करताना इतर काहीही बोलू नये. एकाग्र चित्ताने कथा ऐकावी तरच कथा श्रवणाचे फळ प्राप्त होते. कथा सांगणाऱ्या वक्त्याचा मोठा आदर सत्कार करावा, त्याची यथाविधी पूजा करावी. त्यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात. कथेकऱ्यास जे जे अर्पण केले जाते ते ते कोटीपट आपणास परत मिळते. कथा श्रवण करताना पान खाल्ल्यास यमदूत पीडा देतात. अशा मनुष्याला नरक यातना भोगाव्या लागतात. कथा श्रवण करताना झोप येऊ लागली तर उठून उभे राहावे व हात जोडून कथा श्रवण करावी. कथा सांगणारा वक्ता ज्या आसनावर बसतो त्यापेक्षा उंच आसनावर बसू नये, नाहीतर कावळ्याचा जन्म घ्यावा लागतो. कथा चालू असताना जो झोपतो तो अजगर होतो. कथेच्या वेळी अन्य गोष्टी बोलणारा बेडूक होतो. शिवकीर्तनाची जे हेळसांड करतात त्यांना शेकडो वेळा कुत्र्याचा जन्म घ्यावा लागतो. जे आदरपूर्वक शिवकथा ऐकत नाहीत त्यांना डुकराचा जन्म प्राप्त होतो. शिवकथा सांगणाऱ्याला आसन दिले असता शिव सानिध्य प्राप्त होते. शिवकथा पुराण श्रवण केले असता अंगी भक्ती वैराग्य येते. शिवकथा श्रवणाचे महात्म्य फार मोठे आहे. त्याविषयी एक अद्भुत कथा सांगतो, ती लक्षपूर्वक ऐका. विदुर बहुला आख्यान. दक्षिणेकडे एक अत्यंत विचित्र अमंगल गाव होते. त्याचे नावच मुळी बाष्कळ. त्या गावातील सगळे लोक अनाचारी, पापी, अपवित्र, जारकर्म करणारे होते. त्या लोकांना धर्माची चाड नव्हती, वेदशास्त्रांची गंधवार्ताही नव्हती. ते गाव म्हणजे चोर, चहाडखोर, दारूबाज, दुराचारी, मातृपितृद्रोही, वेदद्रोही लोकांचे आगर होते. अशा त्या गावात विदुर नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो ब्राह्मण कसला, नुसता नावाचा ब्राह्मण.
तो अहोरात्र वैश्याच्या दारात पडलेला असे. त्याच्या पत्नीचे नाव होते बहुला. ती आपल्या पतीला साजेशीच होती. तीही जारकर्म करीत असे. एकदा ती जारकर्म करतानाच नवऱ्याला सापडली. तो जार गेला पळून. विदुराने बहुलेला चांगली तुडवली. त्याने तिच्या अंगावरील सगळे दागिने काढून घेतले व ते आपल्या वैश्येला दिले. मग तिनेही घरातील असेल नसेल ते धन आपल्या जाराला दिले. अशी ती विदुर बहुला जोडी सदैव पापकर्मात बुडालेली. काही दिवसांनी विदुर मरण पावला. यमदूतांनी त्याला मारीत झोडीत यमलोकात नेले व नरकात टाकले. आयुष्यभर पापकर्म करणाऱ्या पुण्यकर्म न करणाऱ्याला असेच नरकात जावे लागते. मग नरकपुरीतील अनेक दुःखे भोगल्यावर तो विदुर विंध्य पर्वताच्या दरीत पिशाच होऊन फिरू लागला. त्याचा वर्ण शेंद्रासारखा होता. सगळ्या शरीराला रक्तपिती भरलेली होती. त्याचे सगळे शरीर नासलेले होते. तहान भुकेने कासावीस होऊन तो दरीत भटकत होता, ओरडत होता, रडत होता. आपल्या पूर्वजन्मातले पातकांचे फळ भोगीत होता. इकडे त्या विधवा झालेल्या बहुलेला एक मुलगा झाला. तो तिला कुणापासून झाला होता हे तिलाही माहीत नव्हते. पुढे एकदा महाशिवरात्री आली. त्यावेळी स्त्री पुरुष गोकर्ण यात्रेला निघाले होते. नाना वाद्यांच्या गजरात ध्वजपताका फडकवीत शिवनामाचा जयघोष करीत यात्रा गोकर्णाला निघाली होती. बहुला सुद्धा आपल्या लहान मुलाला बरोबर घेऊन त्या यात्रेबरोबर गोकर्णाला गेली. बहुलेने स्नान केले, महाबळेश्वराचे दर्शन घेतले. मग ती शिवपुराण ऐकावयास बसली. त्यावेळी पुराणिक सांगत होते, जी स्त्री जारकर्म करते तिला यमदूत बांधून नेतात. तिला यमलोकात अनेक प्रकारच्या यमयातना भोगाव्या लागतात. लोखंडाची सळई तापून लाल करून तिच्या योनी मार्गात घालतात. पुराणिकांच्या या शब्दांनी बहुला अत्यंत अस्वस्थ झाली. ती मोठ्यांदा रडू लागली. तिला आपल्या पापकर्माचा पश्चाताप झाला. पुराण संपल्यावर तिने पुराणिकांच्या पाया पडून त्यांना आपले सगळे पूर्वचरित्र सांगितले. आपण कोणकोणती पापकर्मे केली ती सगळी तिने पुराणिकांना सांगितली. आता या पापातून मुक्त होण्यासाठी मी काय करू, कोणते प्रायश्चित्त घेऊ, असे तिने अगदी व्याकुळ होऊन विचारले. तेव्हा सद्गुरूंना तिची दया आली. त्यांनी तिला नमः शिवाय हा शिवपंचाक्षर मंत्र दिला व श्री शिवलीलामृताचे श्रवण कर असा उपदेश केला. मग तिने सद्गुरूंच्या मुखाने शिवलीलामृत श्रवण केले. तीर्थक्षेत्री निवास, संत सज्जनांची संगत व शिवलीलामृत श्रवण यामुळे तिची सगळी पापे जळून भस्म झाली. ती अंतर्बाह्य अत्यंत पवित्र झाली. रात्रंदिवस ती शिवनामाचेच स्मरण करू लागली. गोकर्ण क्षेत्री अत्यंत संन्यस्त वृत्तीने ती राहू लागली. तिने रुद्राक्ष धारण केले, शरीराला भस्म लावले. तिने आपले सर्वस्व भगवान गोकर्णेश्वराच्या चरणी अर्पण केले. ती अगदी शिवस्वरूप झाली. परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचे सोने होते. गंगेस मिळालेली गटारगंगा पवित्र गंगाच होते. त्याचप्रमाणे बहुलेचे सर्व पापे शिवकृपेने नाहीशी झाली व ती पूर्णपणे शुद्ध पवित्र झाली. जे लोक नित्य शिवलीलामृत श्रवण करतात, शिवनामाचा जप करतात, ते याच जन्मात मुक्त होतात. नित्यनेमाने श्री शिवनाम जप, शिवलीलामृत श्रवण पठण केले असता अन्य कोणतीही साधना करावी लागत नाही. शिवस्मरणाने जप तपादी सर्व साधनांचे फळ मिळते, म्हणून नित्यनेमाचे श्रवण पठण करावे.
शिवनियमाने भक्तिभावाने शिव.
अत्यंत पवित्र झालेल्या बहुलेवर भगवान सदाशिव प्रसन्न झाले आणि एक दिवस एकेकाळी अत्यंत पापिनी असलेली बहुला दिव्य विमानातून शिवलोकाला गेली. बहुलेसारख्या अत्यंत पातकी अशा बहुलेचा शंकरांनी उद्धार केला हे पाहून चौदा भुवने आश्चर्यचकित झाली. शिवलोकाला गेल्यावर बहुलेने शिवपार्वतीचे स्तवन केले. तेव्हा पार्वती माता प्रसन्न झाली व बहुलेला म्हणाली, तुला हवा असेल तो वर माग, मी तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करीन. अंबा भवानीने असे आश्वासन दिले असता बहुला म्हणाली, माते, माझ्या पतीचा उद्धार कर. तो अत्यंत पापी होता. त्याला आता कोणती गती मिळाली आहे, तो कुठे आहे मला काहीच माहीत नाही. माते, त्याला क्षमा कर, त्याच्यावर कृपा करून त्याला पावन कर व येथे आण. बहुलेने अशी विनवणी केली असता पार्वतीने अंतर्ज्ञानाने ओळखले, हिचा पती विंध्य पर्वतात पिशाच होऊन राहिला आहे. ती बहुलेला म्हणाली, बहुले, तुला तुझ्या पतीच्या उद्धाराची तळमळ लागली आहे हे पाहून मला अतिशय आनंद होतो आहे. तुझी आणि तुझ्या पतीची भेट नक्कीच होईल. या क्षणी तुझा पती पिशाच होऊन विंध्य पर्वतात भटकत आहे. आता तू तुंबराला बरोबर घेऊन विंध्य पर्वतात जा. तेथे त्याला शिवकथा ऐकव, म्हणजे तो पावन होऊन येथे येईल. पार्वतीने असे सांगितले असता बहुलेला अतिशय आनंद झाला. ती तुंबराला बरोबर घेऊन विंध्य पर्वतात गेली. तेथे तो विदुर ब्राह्मण पिशाच रूपाने भटकत असलेला तिला दिसला. तुंबराने त्या पिशाचाला एका झाडाला बांधले व त्याच्या पुढे शिवकीर्तन सुरू केले. त्या शिवकीर्तन श्रवणाने त्या पर्वतातील पशुपक्षी सुद्धा उद्धरून गेले. तेथे पिशाचाची काय कथा. पिशाच झालेला तो विदुर ब्राह्मण शिवकीर्तन ऐकून भानावर आला. त्याची पिशाच वृत्ती नाहीशी झाली, त्याचा उद्धार झाला. भानावर आलेला तो विदुर ब्राह्मण मला सोडा, मला सोडा असे म्हणू लागला. मग त्याला सोडले. तो विदुर तुंबराच्या पाया पडून म्हणाला, आज मी धन्य झालो, माझा उद्धार झाला. तेथे बहुलेला पाहून त्याला रडू आले. तो तिला म्हणाला, प्रिये, तू खरोखर धन्य आहेस. माझ्यासारख्या महापापी माणसाचा या तुंबरामुळे व तुझ्यामुळे उद्धार झाला. मग तुंबराने त्याला नमः शिवाय हा शिवपंचाक्षर मंत्र सांगितला.
त्या मंत्रजपाने विदुर पावन झाला. इतक्यात तेथे शिवदूत दिव्य विमान घेऊन आले. विदुराला दिव्य देह प्राप्त झाला. मग शिवदूतांनी त्याला त्या दिव्य विमानातून भगवान शिवाजवळ आणले. विदुराने व बहुलेने शिवचरणावर लोळण घेतली. त्या क्षणी ती दोघे शिवस्वरूप झाली. गंगा सागरात मिळून जाते तशी ती दोघे शिव ब्रह्मस्वरूपात मिसळून गेली. शिवपंचाक्षर मंत्राचे, शिवकथा श्रवणाचे, रुद्राक्ष धारणेचे, भस्मलेपनाचे महात्म्य असे आहे. कितीतरी महापापी लोक सर्वतोपरी शिव आराधना करून उद्धरून गेले, शिवस्वरूप झाले. भस्मासुराचा वध. विदुर बहुलेची कथा ऐकल्यावर शौनकादी ऋषी पुराणकार सुतांना म्हणाले, भस्मातून निर्माण झालेल्या शिवद्रोही भस्मासुराचा भगवान शंकरांनी वध केला. ती सुरस कथा आता आम्हाला सांगा. तेव्हा सूत म्हणाले, ऋषी हो, ही भस्मासूर कथा शिवपुराणात आली आहे. ती कथा आता सांगतो. आपण ती एकाग्र चित्ताने व भक्तिभावाने श्रवण करा. ही कथा आहे कैलास पर्वतावरील. एकदा प्रदोषकाळी भगवान शंकर आपल्या शरीराला भस्म लावित होते. भस्मातील एक खडा त्यांनी जमिनीवर ठेवला. त्यावेळी मोठे नवल घडले. त्या भस्माच्या खड्यातून एक असुर उत्पन्न झाला. तो भस्मातून उत्पन्न झाला म्हणून त्याचे नाव ठेवले भस्मासूर. तो हात जोडून शंकरांना म्हणाला, प्रभो, आपण मला निर्माण केलेत म्हणून मी आपला सेवक आहे. मला काहीतरी काम सांगा. मला आपली सेवा करावयाची आहे. तेव्हा शंकर म्हणाले, रोज मला नवीन चिताभस्म आणून दे, हीच सेवा. भस्मासुराने ती गोष्ट आनंदाने कबूल केली. मग भस्मासूर चिताभस्म मिळवण्यासाठी पृथ्वीतलावर फिरू लागला. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत करणाऱ्या, सदैव शिवकीर्तन करणाऱ्याचेच भस्म सदाशिवाला आवडते. अशांचे भस्म तो असुर आणून देऊ लागला. पण माकडा हाती कोलीत द्यावे तसे झाले. चिताभस्म आणून देणारा भस्मासूर उन्मत्त झाला. आता त्या चिताभस्माच्या निमित्ताने गोब्राह्मणासह सर्व मनुष्यांना ठार मारावे व पृथ्वीवर राज्य करावे. मग इंद्राला, विष्णूला, ब्रह्मदेवाला व शेवटी शंकरालाही ठार मारून त्रैलोक्याचे स्वामित्व मिळवावे अशी राक्षसी महत्वाकांक्षा त्याच्या मनात निर्माण झाली. पण त्यासाठी अगोदर शंकरांना फसविले पाहिजे असा विचार करून तो कपटी भस्मासूर शंकरांकडे गेला व म्हणाला, भोलेनाथ, आज मी सगळी पृथ्वी शोधली, राने वने गावे पालथी घातली, पण शुद्ध असे चिताभस्म कुठेच मिळाले नाही. आपणास दररोज चिताभस्म देण्याचा माझा नेम आहे, पण आता त्यात खंड पडणार. म्हणून सदाशिवा, मला असा वर द्या की ज्याच्या डोक्यावर मी हात ठेवीन त्याचे भस्म व्हावे. भोळे सदाशिव वर देण्यास तयार झाले. तेव्हा पार्वती म्हणाली, देवा, हा राक्षस कपटी आहे, दुष्ट आहे.
त्याला जर हा वर मिळाला तर हा सगळी पृथ्वी जाळून टाकेल. आधीच बोंब मारायची हौस, त्यात फाल्गुन मास आला तसे होईल. कामांध पुरुषाला स्त्री राज्याचा मुख्य म्हणून नेमावे किंवा दारुड्याला शेंदीचे वन दाखवावे तसेच याला हा वर दिला तर होईल. म्हणून याला हा वर देऊ नका. कार्तिकेयाने, वीरभद्राने, गणेशाने, नंदिकेश्वरानेही अशीच विनवणी केली, परंतु शंकरावर त्याचा काहीही परिणाम झाला नाही. आणि शेवटी भस्मासुराला हवा होता तो वर मिळाला. हवा असलेला वर मिळताच भस्मासुराला अत्यानंद झाला. तो आनंदाने उड्या मारू लागला आणि त्या क्षणी तो अवघ्या पृथ्वीचे भस्म करीत सुटला. ज्याच्या डोक्यावर तो हात ठेवी तो त्या क्षणी जळून भस्म होत असे. त्याने अगणित ब्राह्मणांना, ऋषीमुनींना, गायींना, विद्वान तपस्व्यांना जाळून टाकले. त्या भस्मासुरापुढे कुणाचे काहीही चालेना. जे भीतीने पळाले ते पर्वत गुहात लपून बसले. पृथ्वीवर कोणीही फिरावयास तयार होईना. मोठमोठ्या रणयोद्ध्यांचे सुद्धा भस्मासुरापुढे काही चालेना. अशा प्रकारे भस्मासुराने अखंड मनुष्य संहार सुरू केला होता. भस्मासुराने नित्यनेमाने शिवाला चिताभस्म आणून देत होता. पण शिवशंकरांना मनुष्य संहाराची काहीच कल्पना नव्हती. भस्मासुराची महत्वाकांक्षा वाढतच गेली. सर्व देवांसह इंद्राला जाळावे, मग ब्रह्मदेवाला, विष्णूला व शेवटी शंकराला सुद्धा जाळून भस्म करावे व शंकरांची त्रैलोक्य सुंदरी असलेली पार्वती मिळवावी असे त्याने ठरवले. भस्मासुराच्या या कृत्याने पृथ्वीवर हाहाकार माजला. सगळे देव भयभीत झाले. इंद्र घाबरला. ब्रह्मदेवाचा थरकाप उडाला. मग सगळे देव विष्णूकडे गेले. विष्णू शंकरांना म्हणाले, अरे सदाशिवा, भस्मासूर सगळे जग जाळून टाकण्यास निघाला आहे. आता तो आमचाही नाश केल्याशिवाय राहणार नाही आणि तुझेही दिवस बरे दिसत नाहीत. पार्वतीला मात्र जप. तेव्हा शंकर हसून म्हणाले, तुम्ही सांगितलेल्या हकीकतीवरून भस्मासुराचा अंत जवळ आला आहे असे दिसते. तुम्ही निश्चितपणे जा. इतक्यात भस्मासूर तेथे आला. आपल्याबद्दल सर्व देव कागळी करीत आहेत हे पाहून तो चिडला. आता या सर्वांना जाळून टाकतो अशी त्याने प्रतिज्ञाच केली. भस्मासुराला पाहताच रागावलेले शंकर त्याला म्हणाले, अरे भस्मासुरा, मी तुला तुझ्या भल्यासाठी वर दिला, त्याचा तू गैरफायदा घेतो आहेस. तू पृथ्वीचा संहार केला का?
तुला लाज आहे तुला लाज का?
शंकरांचे हे शब्द ऐकताच क्रुद्ध झालेला भस्मासूर शंकरांना म्हणाला, आता तुझ्याच डोक्यावर हात ठेवतो. तुझी ही सुंदर बायको मला दे. तुझ्यासारख्या म्हाताऱ्याला इतकी सुंदर बायको हवीच कशाला? असे म्हणून भस्मासूर शंकरांच्या डोक्यावर हात ठेवण्यास पुढे आला. ते पाहून शंकर पळत सुटले. इतर सर्व ऋषीमुनीही पळत सुटले. भस्मासूर शंकरांचा पाठलाग करू लागला. थांब जोगड्या, आता तुलाही जाळून भस्म करतो असे ओरडत भस्मासूर शंकरांच्या मागे धावू लागला.
अहो, वेदशास्त्रांनाही ज्याचा पार लागत नाही त्या शंकरांना भस्मासूर पकडू पाहत होता. कोटी कोटी वर्ष भस्मासूर शंकरांचा पाठलाग करत होता, पण सर्वेश्वर शंकर त्याच्या हाती लागत नव्हते. भस्मासूर मूर्ख होता, त्याला सारासार विवेकही नव्हता. वरप्राप्तीने तो अहंकारी बनला होता. योगीजनांनाही ज्याचे स्वरूप नीट समजत नाही त्या विश्वंभर विश्वचालक शंकरांना भस्मासूर पकडू पाहत होता. भयभीत झालेल्या पार्वतीने भस्मासुराचे आलेले हे संकट दूर करण्यासाठी भगवान विष्णूंचा धावा केला. पार्वतीने धावा करताच विष्णू मोहिनीचे रूप धारण करून भस्मासुराच्या पुढे आले. शंकर वटवृक्ष बनून लांबूनच सगळी गंमत पाहू लागले. मोहिनीचे रूप लावण्य पाहून भस्मासूर अगदी वेडावून गेला. तो तिला म्हणाला, सुंदरी, तुझ्यावरून लक्ष्मी पार्वती ओवाळून टाकाव्यात इतकी तू सुंदर आहेस. तुझी पदकमले जेथे उमटतात तेथील सुगंध घेण्यासाठी वसंत ऋतूसुद्धा धावत येतो. म्हणून हे सुंदरी, तू माझ्या गळ्यात वरमाला घाल, मी तुझ्या कायमचा दास होईन. मोहिनी हसून म्हणाली, असुरा, मी तुला नक्कीच वरीन, पण त्यासाठी तुला त्या वटवृक्षाजवळ यावे लागेल. त्या वृक्षावर माझे आराध्य दैवत आहे. लग्नाअगोदर पतीसह मी तेथे नृत्यगायन करीन असा मी नवस केला होता. तेथे नृत्य करताना मी जेथे जेथे हात ठेवीन तेथे तेथे तूही हात ठेवावयास हवा. मी जसे हावभाव करीन तसे तू करावयास हवेत. त्यात जर तू थोडीसुद्धा चूक केलीस तर माझे दैवत तुझ्यावर कोपेल. कामांध बनलेल्या व परिणामाचा कसलाही विचार न केलेल्या भस्मासुराने सारे काही कबूल केले. मग मोहिनी त्याला घेऊन त्या वटवृक्षाखाली आली. तिने नृत्य सुरू केले. ती जसे हावभाव करीत असे तसे तो भस्मासूर करू लागला. तो आनंदाने बेभान होऊन नाचू लागला. मग मोहिनीने नाचता नाचता आपला हात स्वतःच्या डोक्यावर ठेवला. भस्मासुरानेही आपला हात स्वतःच्या डोक्यावर ठेवला आणि त्या क्षणी भस्मासूर जळून भस्म झाला. शंकरांच्याकडून मिळालेला वर अशा प्रकारे त्याच्यावर शापाप्रमाणे उलटला. मग भगवान विष्णू मोहिनी रूप टाकून चतुर्भुज स्वरूपात प्रकट झाले. भगवान शंकरही वटवृक्षाचा त्याग करून तेथे प्रकट झाले. हरिहरांची भेट झाली. त्यावेळी देवांनी पुष्पवृष्टी केली. हरिहरांच्या गळ्यात पुष्पमाला घातल्या. त्यावेळी मोहिनीचे लावण्य पाहून शंकरांचे वीर्य जमिनीवर पडले. त्यातून आसित, अंगार, चंड, क्रोध, उन्मत्त, कपाल, भीषण व संहार असे अष्टभैरव शिवाचे अंशावतार निर्माण झाले. भस्मासुराचा वध झाला. ही आनंदवार्ता अवघ्या त्रैलोक्यात पसरली. सगळीकडे आनंदोत्सव सुरू झाला. मग हरिहर कैलास पर्वतावर गेले. त्यावेळी अंबिका प्रकट झाली. तिने हरिहरांना वंदन केले. दोघांना आसनावर बसवून त्यांची पूजा केली. श्रोते हो, सावधान. आता अमृताहूनही गोड अशी कथा सांगणार आहे. वीरभद्राचा जन्म, शिवपार्वती विवाह व कार्तिकेयाचा जन्म या अत्यंत सुरस पवित्र कथा मी सांगणार आहे. या अध्यायात कैलास आणि वैकुंठ दोन्ही एक झाले आहेत.
सिंहस्थ पर्वकाळी अत्यंत पवित्र अशा या ग्रंथरूपी गौतमी नदीत भक्तजन बुडी मारून पावन होवोत व त्यांना शिवलोकाची प्राप्ती हो. स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तर खंडातील शिवलीलामृत ग्रंथाचा बारावा अध्याय समाप्त. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभम भवतु. ओम नमः शिवाय.